सत्य, प्रश्न आणि सर्वसामान्य जनतेचा आवाज म्हणजे लोकशाही माझा SP news India आणि मी संभाजी बघा.
नमस्कार, स्वागत आहे आपल्या लोकशाही माझा -SP news इंडियामध्ये. मी आहे संभाजी पगार आणि आज आपल्यासमोर साकुरी गटातील जिल्हा परिषद निवडणुकीची रंगतदार लढाई मांडणार आहे. साकुरी गटात लढाई सुरू आहे लोकशाही विरुद्ध घराणेशाही, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती. ही लढाई फक्त मतांसाठी नाही, तर इतिहास घडवण्यासाठी आहे. कृष्णा दुधेकर, मराठा समाजाचे ठळक प्रतिनिधी, निमगाव भूतपाडे रहिवासी, गरीब परिस्थितीतही लोकशाही धडक मोर्चाचे संस्थापक शेखरदादा पगार यांचे कट्टर समर्थक आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक नातेवाईक आणि स्थानिक नागरिक एकत्र आले आहेत. शेखरदादांनी आदेश दिल्यास कांदेनी घरातील उमेदवारास विरोध करणार हे ठाम मत त्यांनी व्यक्त केले आहे. ही लढाई खऱ्या अर्थाने धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची ठरणार आहे. लोकशाही जिंकणार, घराणेशाही हरणार. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती संघर्ष सुरू झाला आहे. कृष्णा दुधेकर गरीब परंतु प्रामाणिक नेतृत्व. शेखरदादा पगारांचे आदेश जनतेसाठी मार्गदर्शक. साकुरी गटातील नातेवाईकांचा मोठा पाठिंबा दिसतोय. घराणेशाहीचे वर्चस्व संपवायचे असेल तर जनशक्तीचाच मार्ग. संकटातही लोकशाही टिकते गरीब नेत्यांच्या हातात. निवडणुकीत निर्णय घडवणारी जनता. कांदेनी घराचे उमेदवार, पण जनशक्तीची ताकद अमर आहे. धनशक्तीची नाही, जनशक्तीची जिंकण्याची वेळ आली. लोकशाहीसाठी प्रत्येक मत महत्त्वाचे आहे. साकुरी गटातील प्रत्येक नागरिक हे जाणतो की ही लढाई फक्त निवडणुकीची नाही, तर लोकशाही टिकवण्याची आहे. साकुरी गटात इतिहास घडणार. प्रामाणिक नेतृत्व जनतेच्या सेवेस. गरिबी नाही, निष्ठा आहे जनशक्तीचे सूत्र. शेखरदादा पगारांचा विश्वास मोठ्या वर्गाला मार्गदर्शन करत आहे. घराणेशाहीला आव्हान देणारा नेता कृष्णा दुधेकर. साकुरी गटातील जनतेची ऐकणारी ताकद. लोकशाही टिकवण्याची जबाबदारी प्रत्येकाच्या हातात. धनशक्तीचा प्रभाव नाही, जनशक्तीचाच विजय निश्चित. निवडणुकीची लढाई रंगतदार जनतेसाठी. कृष्णा दुधेकर गरीब परंतु ठाम. लोकशाहीच्या मार्गावर चालणारे नेतृत्व. घराणेशाहीच्या विरोधात जनशक्तीची लढाई. साकुरी गटात जनतेच्या हाती निर्णय. जनशक्तीच्या जोरावरच इतिहास लिहिला जाईल. हे लक्षात ठेवा, वजा ही निवडणूक फक्त उमेदवारांची नाही, तर संपूर्ण साकुरी गटाची आवाज उठवण्याची लढाई आहे. ज्या व्यक्तीवर जनता विश्वास ठेवते तोच लोकशाहीची ताकद सिद्ध करतो. कृष्णा दुधेकर यांचा दावा आहे, लोकशाही जिंकणार, घराणेशाही हरणार. आणि शेखरदादा पगार यांच्या आदेशाने ही लढाई अधिक बळकट झाली आहे. जनतेला जागरूक राहावे लागणार आहे, कारण निर्णय घडवणारा एकच आवाज आहे, जनतेचा आवाज. धनशक्तीला टक्कर देण्यासाठी जनशक्तीचं एकत्रित नेतृत्व गरजेचं आहे. साकुरी गटात मतदानाचा उत्साह पाहायला मिळतोय आणि प्रत्येक मत लोकशाहीच्या जिंकेसाठी महत्त्वाचं आहे. ही लढाई फक्त निवडणुकीची नाही, तर घराणेशाहीच्या वर्चस्वाला आव्हान देणारी आहे. जनता ठरवेल, घराणेशाहीला की जनशक्तीला. इतिहास घडवणार जनता आहे.
Lokshahi Majha minus SP news इंडियामधून हा अपडेट आम्ही आणत आहोत. मी आहे संभाजी पगार. साकुरी गटातील या रंगतदार निवडणुकीवर लक्ष ठेवा, कारण ही लढाई आपल्यासाठी महत्त्वाची आहे.